नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. आज बाळासाहेब नाहीत यापेक्षा चांगली गोष्ट नाही, राज ठाकरे असं का म्हणाले? शिवसेनेचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी निमित्त मुंबईत आयोजित कार्यक्रमात राज ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्याप्रती आपल्या भावना व्यक्त केल्या. आज महाराष्ट्र आणि देशात राजकारणाची परिस्थिती अतिशय वाईट झाली आहे. गुलामांचा बाजार मांडला गेला आहे. महाराष्ट्रातले आजचे चित्र पाहिल्यानंतर मला असे वाटते, बाळासाहेब नाहीत ते बरेच आहे, असे उद्विग्न विधान राज ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत असताना केले. राज ठाकरे पुढे म्हणाले, आजची परिस्थिती पाहून तो माणूस किती व्यथित झाला असता, त्या माणसाला काय त्रास झाला असता. पूर्वी चावडीवर उभे राहून माणसाचे लिलाव चालायचे, आज त्याचप्रमाणे महाराष्ट्रात लिलाव सुरू आहेत. आज सर्व जिल्ह्यात हेच सुरू आहे. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्याबरोबर माझे बोलणे झाले. सध्याचे चित्र पाहून शिसारी आली. आज हे चित्र पाहायला माननीय बाळासाहेब नाहीत यापेक्षा चांगली गोष्ट बाळासाहेब ठाकरे पाहू शकले नसते. त्यांनी शून्यातून गोष्टी उभ्या केल्या होत्या. बाहेरच्या पक्षात बघा, अनेक लोक असे दिसतील ज्यांना बाळासाहेबांनीच उभे केले होते. मी ज्यावेळी बाहेर पडलो ते माझ्यासाठी गोष्टी वेगळ्या होत्या. माझ्या बाबतीत पक्ष नाही तर घर सोडण्याचा विषय होता, पण त्यालाही 20 वर्षाचा काळ लोटला आहे. अनेक गोष्टी मला उमजल्या, उद्धव ठाकरेंनाही अनेक गोष्टी उमजल्या असतील, ते आता सोडून द्या, असे सांगत राज ठाकरे यांनी शिवसेनेतून बाहेर पडण्याच्या घटनेवर रोखठोक भाष्य केले.
आज अनेक ठिकाणी तुमच्या बाहेरच्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये, कल्याण डोंबिवली असेल, इतर ठिकाणी माझं उद्धव ठाकरे आणि माझं संजय राऊतांशी बोलणं झालं. शिसारी आली, शिसारी, ज्याला व्यथित व्हायला म्हणतो ना आपण की काय चालू आहे, कुठे नेतोय आपण. आणि आज ही परिस्थिती पाहायला माननीय बाळासाहेब नाहीत ह्याच्यासारखी चांगली गोष्ट नाही की तो माणूस आज हे सगळं बघायला नाहीये, तो पाहूच शकला नसता हे माणूस की ज्या गोष्टी शून्यातनं उभ्या केल्या. आज तुम्ही बाहेरच्याही, तुम्ही बाकीच्या पक्षांमध्ये बघा, अनेक लोक तुम्हाला दिसतील की जे बाळासाहेबांनीच निर्माण केले होते. पण ज्या गोष्टी घडत जात आहेत, ज्या गोष्टी घडत गेल्या, मी ज्यावेळेला बाहेर पडलो त्याच्या वेदना वेगळ्या होत्या. माझ्यासाठी पक्ष सोडणं नव्हतं, माझ्यासाठी घर सोडणं होतं. पण त्या सगळ्या गोष्टीला आता एक 20 वर्षाचा काळ निघून गेलाय. अनेक गोष्टी मलाही उमजल्या, अनेक गोष्टी मला सोडून उद्धवनाही उमजल्या असतील. द्या सोडून ते आता.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.